श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन दोन जूनपासून होणार सुरू सहा अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आषाढी यात्रा कालावधीत भाविकांना आवश्यक सोयी सुविधांची उपलब्धता आषाढी यात्रेसाठी दोन हजार कर्मचारी व स्वयंसेवकांची नियुक्ती श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन व जीर्णोद्धार कामे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली शासन निधीतून सुरू असून त्यामध्ये श्री विठ्ठल गाभारा व श्री रुक्मिणी गाभारा येथील संवर्धनाचे काम पंधरा मार्चपासून सुरू करण्यात आले सदरचे काम पूर्णत्वास येत असून भाविकांसाठी दिनांक दोन जून दोन हजार चोवीस पासून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात येणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन कामांबाबत तसेच आषाढी यात्रापूर्व नियोजनाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आले होते बैठकीत सदस्या शकुंतला नडगिरे डॉक्टर दिनेश कुमार कदम संभाजी शिंदे हरिभक्त परायण ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर ऍडव्होकेट माधवी निगडे हरिभक्तपरायण प्रकाश जवंजाळ अतुल शास्त्री भगरे गुरुजी हरिभक्तपरायण शिवाजीराव मोरे तसेच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके व्यवस्थापक बालाजी पुदलवाड पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने वास्तुविशारद तेजस्विनी अफळे ठेकेदार रमेश येवले व सर्व खातेप्रमुख उपस्थित होते